शेतकऱ्यांच्या ऊसाच्या टिपरीला सोन्याचा भाव येत असताना वाहतूकदारांच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांनी रात्रंदिवस काबाड कष्ट करून पिकवलेला ऊस सध्या रस्त्यावरती सांडला जातोय. पाहुयात ही झलक. सध्या ऊस गाळप हंगाम जोरात सुरू असून गेल्या वर्षाच्या तुलनेत ऊसाला पहिला हप्ता जास्तीत जास्त देऊन आपल्याच कारखान्याला ऊस मिळण्यासाठी कारखान्यांमध्ये स्पर्धा लागली आहे. परंतु क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात ट्रॅक्टरमध्ये ऊस भरल्यामुळे तसेच ट्रॅक्टर वाहन चालक वाहतूक करत असताना ट्रॅक्टरमध्ये टेप लावून वाहतूक करत असल्यामुळे पाठीमागे ऊस पडत असतानाची कल्पना त्याला मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस रस्त्यावरती सांडला जातोय. त्याचबरोबर त्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशाला आपला जीव मुठीत ठेवून प्रवास करावा लागतोय. तसेच यामुळे कित्येक वेळा वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली पाहावयास मिळते. याबाबत आमचे प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड यांनी अशा वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या पाठीमागून चित्रीकरण करून त्यांचा पडदा फाश केलाय. भिगवण राशीन रोडवरील डिकसळ हद्दीमध्ये हा प्रकार घडलाय. अशाच प्रकारचे चित्र सगळीकडे पाहायला मिळतंय. सदर ऊस पुणे जिल्ह्यातील बारामती ॲग्रो या कारखान्याला जात असून करमाळा तालुक्यातील चिखलठाण येथील शेतकऱ्याचा हा ऊस असल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांना आमचे प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड यांनी दूरध्वनीवरून संपर्क करून ही माहिती दिल्यानंतर त्यांनी ताबडतोब संबंधित वाहतूकदाराला दूरध्वनी करून रस्त्यावरती पडलेला ऊस उचलून परत टायलीमध्ये दूरध्वनीवरून संपर्क करून ही माहिती दिल्यानंतर त्यांनी ताबडतोब संबंधित वाहतूकदाराला दूरध्वनी करून रस्त्यावरती पडलेला ऊस उचलून परत टायलीमध्ये भरून तो कारखान्यास पाठवण्यास भाग पाडलं. अशा घटनेवरती नियंत्रण ठेवण्यासाठी कारखान्यानं योग्य ती खबरदारी घेण्याची आवश्यकता असल्याचं बोललं जात आहे.
कुठनं ऊस आणलाय?
चिखलठाण.
कुठला कारखाना आहे?
बारामती ॲग्रो.
ऊस क- पाठीमागे सगळा गाळाच चाललाय. ल- लक्ष दोन चार मुळे होत्या.
ते दोन चार माळा पडल्या खाडे आवळतोय तेच.
किती मुळे होत्या दाखवू का? कॅमेऱ्यात दिसतंय की सगळं.
आहेत की बघा की मग मोरा तर पडला फक्त चार चार पाच माळे तेव्हा.
कशामुळे पडलं ते?
रस्ता खराब असल्यामुळे आपल्या ते खड्ड्यात पडला आपण.
आपण पडलेला ऊस तुम्ही घेतला नाही, तसाच पुढे चाललाय पाठीमागे तसाच ऊस.
अहो ट्रॅफिक झाली मग मोर आणला ट्रॅक्टर चालला नाही घेऊन मोर आवळतोय आम्ही ते आणतोय ऊस.
काय नाव तुझं संपूर्ण?
अमोल. अमोल कुराडे.
ट्रॅक्टर मालकाचं नाव काय?
सागर टकले.
कुठलं गाव?
चिखलठाण.
आणि हे शेतकऱ्याचं नाव काय, ज्या शेतकऱ्याचा हे आणलाय ऊस?
चिखलठाणचं जे त्यांचं नाव नाही सांगतो मालकाचं शेजारी.
काय नाव त्यांचं?
Vijay Kumar Gaikwad, star Maharashtra news, Indapur.